आज श्रीमद चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्याचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 46 समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकामध्ये शरणागतीची शक्ती आणि शुद्ध भक्तांची कृपा कशी होते याविषयी आपल्याला माहिती मिळेल. तर चला आपण चालू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयम् उदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके
भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आपण श्लोक वाचण्याचा प्रयत्न करूया. ते वै विदंती अतितरंती च देव मायाम.
ते वै विदन्ति अतितरन्ति च देवमायाम्.
स्त्री शूद्र हुण शबराः अपि पाप जीवाः.
स्त्रीशूद्रहूणशबरापि पापजीवाः.
यदि अद्भुत क्रमपरायणशील शिक्षाः.
यदि अद्भुतक्रमपरायणशीलशिक्षाः.
तिर्यक जनाः अपि किम श्रुतधारणाः ये.
तिर्यग्जनाः अपि किम ऊश्रुतधारणाये.
ते वै विदन्त्यतितरन्ति च देवमायां स्त्रीशूद्रहुणशबरा अपि पापजीवाः यदि अद्भुतक्रमपरायणशील शिक्षाः तिर्यक जनाः अपि किम श्रुतधारणाः ए. भाषांतर. स्त्री, शूद्र, पर्वतवासी आणि शबर अति पापी जीवन जगणाऱ्या वर्गातील शरणागत जीवांनी किंवा पशुपक्ष्यांनी जर विशुद्ध भगवत भक्तास शरण जाऊन भक्ती मार्गात त्याच्या चरणचिन्हांचे अनुसरण केले तर ते सुद्धा भगवत तत्व जाणू शकतात व मायाशक्तीच्या बंधनातून मुक्त होऊ शकतात. तात्पर्य, भगवंतांना कसे शरण जावे असा प्रश्न अनेक वेळा विचारला जातो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास आपल्याला शरण येण्यास सांगितले आणि म्हणून शरणागत होण्याची ज्यांची इच्छा नसते ते परमेश्वर कुठे आहे व कोणास शरण जावे अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. परंतु अशा प्रश्नांचे अतिशय समर्पक उत्तर या श्लोकामध्ये देण्यात आले आहे. भगवंत ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच
श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पदान्
श्री राधा कृष्ण पादान् सगण
ललिता श्री विशाखान्वितां च. नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत नामिने.
स्वामिनिति नमस्ते
नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष कृष्णवादी पाश्चात्य देशतारिणे.
गौरवाणी प्रचारिणे शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा. आज आपण जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रामया, सुदर्शन भगवान यांच्या चरण कमळाशी नमस्कार करून त्यांना प्रणाम करून आपण आज आपल्या श्लोकाला सुरुवात करत आहोत. या श्लोकात स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील 46वा श्लोक आहे हा. या श्लोकात त्यांनी काय सांगितलंय की जो कोणी असू द्या, मग तो शूद्र असू द्या, स्त्री असू द्या, जंगलात म्हणजे पर्वतात राहणारे लोक असू द्यात, शबर जातीचे लोक कोणी असो, पापी जीवन जगणारे जरी असले तरी जर त्यांनी किंवा पशु पक्षी यांनी सुद्धा विशुद्ध भक्त यांची जर शरणागती, आपण भगवंताची शरणागती घेण्याविषयी तर बोलतोच, पण या श्लोकात आपल्याला काय सांगितलंय, विशुद्ध भगवत भक्ताची शरणागती घेण्याविषयी सांगण्यात आलेले आपल्याला या श्लोकामध्ये. त्या विशुद्ध भगवत भक्ताच्या शरणागतीचं महत्व काय ते सांगितलंय आणि त्यांच्या चरण चिन्हांचं अनुसरण करून जर आपण भक्ती मार्गात वाटचाल केली तर ते सुद्धा भगवत तत्व जाणू शकतात व या माया शक्तीच्या बंधनातून म्हणजे या भवसागरातून मुक्त होऊ शकतात, असं या श्लोकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि केवळ आणि केवळ अट काय, कुठल्याही प्रकारची काय म्हणतात, जसं आपण भौतिक जगात पाहतो की डॉक्टर व्हायचं असेल तर आपल्याला डॉक्टरची पदवी घ्यावी लागते, वकील व्हायचंय तर वकिलीची पदवी घ्यावी लागते, दुसरं काही कार्य करायचं, अकाउंटंट व्हायचंय तर आपल्याला CA, CS वगैरे अशा पदव्या घ्याव्या लागतात. परंतु भगवत भक्तीमध्ये कुठल्याही प्रकारच्या पात्रतेची आवश्यकता नाही, तर केवळ आणि केवळ एकच महत्वाचं आहे आणि ते म्हणजे शरणागती. आणि तेच आपल्याला याच्यात सांगितलेलं आहे. आणि जो केवळ निरर्थक निष्फळ तर्क करत नाही आणि शरण जातो अशा व्यक्तीसाठी ते कठीण नाहीये, पण जो तर्कच करत राहतो आणि शरणांगत नाही जात तर त्याला निरर्थक संघर्षातून मुक्ती होणं खूप कठीण असतं. हेच आपल्याला या श्लोकातून समजून सांगण्यात आलेलं आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्णा.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वं सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तर पहा, कृष्ण भगवद्गीतेच्या ह्या 18व्या अध्यायातील 66व्या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतायत की हे अर्जुना, सगळ्या प्रकारचे धर्म जे आहेत ना, सर्व प्रकारचे, सर्व प्रकारचे, ते तू सोडून दे. आणि काय करायचंय तर फक्त आणि फक्त तू मला शरण ये, मी तुझे जे आहे सर्व पापांपासून तुला मुक्त करीन, तू भयभीत होऊ नकोस. पहा किती मोठी गॅरंटी भगवंतांनी अर्जुनाला दिली की बाबा तू शरण ये, आणि त्याच्या बदल्यात त्याला काय केलं, पापमुक्त केलं. आता पाहायला गेलं तर श्रीकृष्णांनी परब्रह्माचे ज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, वर्णाश्रम पद्धतीचे ज्ञान, संन्यासाश्रमाचे ज्ञान, निरासक्तीचे, मन इंद्रिय दमनाचे, संयमनाचे, ध्यानाचे, असे विविध नाना प्रकारचे ज्ञानाचे धर्म पद्धतीचे वर्णन आतापर्यंत केले होते आणि विविध प्रकारच्या अनेक प्रकारे त्यांनी वर्णन केलं.
आणि आता सार सांगताना मात्र भगवंत काय सांगताय की आतापर्यंत वर्णन केलेल्या सर्व पद्धतींचा त्याग करावा आणि केवळ मला शरण यावे. आणि अशा शरणागतीमुळे अर्जुनाचे सर्व पापांपासून रक्षण होईल, कारण भगवंत स्वतः त्याला वचन देत आहेत. आणि नेमकी तीच गोष्ट आता नारदजींना ब्रह्माजी सांगताय. आणि त्यामुळे हा जो श्लोक आहे ना, हा अत्यंत आशादायक श्लोक आहे. तो सांगतो की कोणीही जर शुद्ध भक्तांच्या आश्रयाला जाईल तर परमेश्वराच्या जवळ जाण्यापासून वंचित राहणार नाही. शरणागती हीच खरी पात्रता आहे आणि ही सर्वांसाठी खुली आहे. जन्म, लिंग, शिक्षण, समाजातील स्थान, प्रजाती यांच्याशी काहीही देणं घेणं नाही. आणि म्हणून पाहते किती समजदारीने सांगतात की कोणीही असू द्या, पशु पक्षी सुद्धा जर शुद्ध भक्ताच्या चरणी शरण गेले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर सेवा केली तर त्यांना भगवंतांचे ज्ञान प्राप्त होऊ शकते. आणि ते झालं तर काय होईल? भ्रमातून मुक्ती. तर शरणागतीचं सार हे खूप महत्वपूर्ण आहे. लोक विचारतात, जसं माताजी बोलल्या की ठीक आहे, आम्ही भगवद्गीता वाचली, कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय म्हणजे आपल्याला सांगितलंय की शरण जा, सर्व धर्म त्यागा, मान्य करतो, पण भगवान कुठे आहेत? मी कोणाकडे शरण जाऊ? तर आपण प्रामाणिकपणे शोध केला तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालंय की जेव्हा आपल्या मनात इच्छा निर्माण होते तेव्हा भगवंत आपल्याला खरा प्रतिनिधी पाठवतात जो आपल्याला त्यांच्या दिशेने नेतो. तर भक्तीमध्ये प्रगतीसाठी कोणत्याही भौतिक पात्रतेची गरज नाही, जसं माताजी बोलल्या. जसं मला डॉक्टर म्हणून कार्य करायचंय तर MBBS ची डिग्री लागेल आणि MBBS ला ऍडमिशन घ्यायची तर आधी मला नीट पास करावी लागेल. परंतु भक्तीमध्ये असं काही नाही, फक्त शरणागती आहे आणि ती कोणा दुसऱ्याच्या हातात नाहीये की ओके त्याने सांगितलं तरच मी शरणागती घेऊ शकेल, नाही, माझ्या हातात आहे. आपण आजच आत्ता ताबडतोब आध्यात्मिक जीवन सुरू करू शकतो शरणागती घेऊन. आणि कोणाची? तर शुद्ध भक्तांची. आणि त्यांचं म्हणूनच स्थान आपल्या आयुष्यात खूप महत्वपूर्ण आहे. परमेश्वराचे हे जे प्रिय प्रतिनिधी असतात ते स्वतः परमेश्वरासारखेच असतात, कारण की ते आपल्यावर कृपा करतात. आणि कृपेच्या बाबतीमध्ये तर असं म्हणतात की कधी कधी भगवंतांचे भक्त जे आहेत ना, ते भगवंतापेक्षा जास्त करुणामय असतात.
जसं जगाई मधाईंनी अपराध केला तर चैतन्य महाप्रभूंनी सरळ सुदर्शन चक्र काढून त्यांना मारायचं ठरवलं. पण आपल्या नित्यानंदम प्रभूंनी काय केलं? चैतन्य महाप्रभूंना थांबवलं. थांबा प्रभू, थांबा, हा जन्म तुमचा याच्यासाठी नाही, अस्त्रासाठी नाही, शस्त्रासाठी नाही, संकीर्तनासाठी आहे, त्यांना क्षमा करा. आणि लगेच भगवंतांनी क्षमा केली. तर पापी जीवाला कधी कधी काय होतं ना की देवाकडे थेट जाण्याची भीती वाटू शकते, परंतु शुद्ध भक्ताकडे जाणं सोपं असतं. आणि अशा भगवंतांच्या आश्रयाने आणि अशा भक्तांच्या आश्रयाने जीव भगवानाचे ज्ञान मिळवू शकतो, भक्ती विकसित होऊ शकते आणि मुक्त होऊन परमधामात परत जाता येतं. वाल्मिकींचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. आधी ते काय होते? वाल्या जंगलामध्ये जायचे, भयंकर कृत्य करायचे. तर भगवंतांचे शुद्ध भक्त अर्थात नारद मुनी आले आणि म्हणाले, अरे तू हे सगळं सोड रे, तुझ्या ह्या पापामध्ये कोणीही सामील होणार नाहीये, कशासाठी करतोस? तो म्हणे नाही नाही, माझा परिवार आहे, ते सगळं चांगलं घेतात तर पापही घेतील, म्हणजे जा विचारून ये. आणि जेव्हा त्याला कळालं की त्याच्या पापकृत्यामध्ये पापाचं फळ भोगायला कोणी तयार नाही, तो परत आला नारद मुनींकडे, मला तुम्ही सांगा मी काय करू? तर नारद मुनी जे शुद्ध भक्त आहेत त्यांनी कृपा केली आणि म्हणाले ठीक आहे, चल तू रामाचं नाव घे, तुझं जीवनाचं कल्याण होईल. तो बोलला मी रामाचं नाव मी कसं घेणार त्यांचं नाव, मी तर पापी, माझ्याने ते शक्य नाही. तर भक्त कसे कृपाळू असतात पहा. नारद मुनी म्हणाले ठीक आहे, तू त्यांचं राम नाव घ्यायला तयार नाहीयेस, काही प्रॉब्लेम नाही, तू मरा नाव घे, मरा तर बोलू शकतोस ना. तर म्हणे काय बोलायचं, मरा, हे घ्या बोललो मी मरा. तर म्हणे आता हे मरा जे आहे ना ते निरंतर बोलत राहा जोपर्यंत तुझ्या मनाला शांती प्राप्त होत नाही, आणि चालूच ठेव बोलणं. वाल्याने लगेच ऐकलं आणि सुरू केलं, मरा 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 राम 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 राम. आणि भगवंतांचं ध्यान करत शुद्धता मिळाली. बोला भगवान रामचंद्र की जय. अशी करुणा आपल्याला केव्हा मिळते? जेव्हा आपण भगवंतांच्या भक्तांचा शरण घेतो. पर भक्ती त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही, समता आहे, उच्च नीच जन्माचा फरक नाही. भगवद्गीतेत 9व्या अध्यायातील 32व्या श्लोकात स्वतः भगवान श्री कृष्ण हे बोलतायत, माम हि पार्थ व्यपाश्रित्य ये अपि स्यु पाप स्त्रियो वैश्य तथा शूद्रा ते अपि यान्ति पराम गतीम. हे पार्था, जो माझा आश्रय घेतात, मग तर ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य, शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. तर पहा, इथे भगवंत स्वतः म्हणताय की भक्तीमध्ये उच्च नीच वर्गातील लोकांमध्ये मुळीच भेदभाव नाही. भौतिक संकल्पनेनुसार असे विभाजन असते, परंतु जो दिव्य भक्तीमध्ये निमग्न झालेला असतो त्याच्या दृष्टीने असा भेदभाव मुळीच अस्तित्वात नसतो. परमगती प्राप्त करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. आपण जेव्हा चौथ्या अध्यायातील 18वा श्लोक पाहिला या दुसऱ्या स्कंदात, तर तिथे आलंय पा की अगदी चांडाळ सुद्धा, चांडाळ म्हणजे कुत्र खाणारे, ते देखील शुद्ध भक्तांच्या संगतीने शुद्ध होऊ शकतात. तर विपाश्रित्य हा शब्द सांगतो की संपूर्ण आश्रय आवश्यक आहे. खरी शरणागती माणसाला मोठ्या ज्ञानी आणि योग्यांपेक्षाही उंच नेऊ शकते. फक्त आपल्याला आवश्यकता एवढीच की चुकीच्या ज्या कल्पना आहेत, समाजातील पूर्वग्रह आहेत, त्यांच्यापासून सावध राहायचं. काही लोक नीच जन्म यासारख्या उल्लेखांवर नकारात्मक प्रतिक्रिया देतात, कारण की चुकीच्या शिक्षणामुळे, कट्टर विचारांमुळे त्यांचं मन ढगाळलेलं आहे. शिक्षक, राजकारणी, माध्यमे यांनी लावलेल्या कल्पना शास्त्र सत्यावर पडदा घालतायत. त्यामुळे भक्ताने आपले विचार शास्त्राशी पडताळावेत आणि शिक्षा व दीक्षा गुरूंकडून मार्गदर्शन घ्यावं. समाजातील दबाव, ट्रोलिंग, वाईट संगत हे आध्यात्मिक जीवन नष्ट करू शकतात. जसं काही शेजारी आपल्याकडे कचरा टाकून आनंद मिळवतात तसं. आणि त्यासाठी आवश्यकता असते की आपण संगत चांगली असावी. संगतीचं सामर्थ्य खूप बलवान आहे. सर्वात वाईट व्यक्ती सुद्धा शुद्ध भक्तांच्या संगतीने बदलू शकतो. त्यामुळे चांगले गुरु, उन्नत मित्र आणि पवित्र कार्य ही यशाची पायरी आहे. अपयश ही यशाची पायरी नाहीये. चांगले गुरु, उन्नत मित्र आणि पवित्र कार्य. आणि या उलट जर आपण विचार केला तर हे जे शरीराचे 9 द्वार आहेत ना, डोळे, कान, नाक, तोंड, आलेल्या वाईट इनपुट याच्यातून जर काही गेलं तर मन आणि आत्म्याला कलुषित करतात. म्हणून ही जी आजकालची प्रसार माध्यमे आहेत, सोशल मीडिया आहे, गटबाजी आहे, गॉसिप्स आहेत, याच्यातून काय येते याची खबरदारी घ्यायला पाहिजे.
कारण की आपल्याला ही जी संधी मिळाली आहे ती अस्तित्वाच्या संघर्षातून सुटका मिळवण्यासाठीची संधी आहे मानव जन्म म्हणजे. कारण की अज्ञानातले जीवन म्हणजेच काय, तर खाणे, झोपणे, मैथून, रक्षा, यात जीव अडकतो, चिंता वाढते. सोशल मीडिया, राजकारण, शिक्षणाची आंधळी धडपड हा संघर्ष वाढवतं, सुटका देत नाही. कृष्ण चेतनेशिवाय लोक जगण्याच्या व्यर्थ संघर्षात अडकून राहतात. त्यामुळे खरी शिक्षा आणि देहाचा काय सेवेसाठी उपयोग हे महत्व आहे. खरी शिकवण म्हणजे काय, तर कृष्णाला जाणणे, सर्व काही त्याचेच आहे हे समजणे. ईशोपनिषदामध्ये स्वतः म्हटलंय, ईशावास्यम इदम सर्वम, की जगातील सर्व वस्तू भगवंतांच्या आहेत आणि त्यांचा उपयोग त्यांच्या सेवेसाठीच करावा. भगवद्गीतेमध्ये सुद्धा 5व्या अध्यायातील 10वा श्लोक येतो पहा, त्याच्यामध्ये भगवंत आपल्याला तेच समजवतात. जिथे ते बोलतात आपल्याला की जो निष्काम भावनेने परिणाम भगवंताला अर्पण करून कर्म करतो तो पापाने स्पर्शला जात नाही, जसं पाण्यातील कमळाचा पत्ता. हे खूप महत्वपूर्ण शिकवण आहे पहा, की जसं आपण पाहिलंय पाण्यामध्ये कमळ असतो, पण त्या कमळाचे जे पंखुड्या असतात ना, त्यांना कधीही तुम्ही पाहिलं असेल तर पाण्याचे थेंब त्याच्यावर लागलेले नसतात. आणि हे का होऊ शकतं? कारण त्याचा गुणधर्म आहे. तर आपल्यालाही त्याप्रमाणे जर आपण सर्व काही भगवंतांना दिलं तर आपल्यालाही तसंच समाधान मिळू शकेल. हे शरीर सुद्धा परमेश्वराची देणगी आहे, त्यामुळे ते जेव्हा कृष्णाच्या सेवेत वापरलं जातं तेव्हाच ते शुद्ध होऊ शकतं. ते आजच्या श्लोकातून आपल्यासाठी काही प्रायोगिक म्हणूया धडे आहेत की आजच आत्ता ताबडतोब शरणागती सुरू करा. ती फक्त आपल्या इच्छेवर अवलंबून आहे. दुसरं, उन्नत भक्तांचा संग करा, त्यांच्याकडून शिका. तिसरं, चुकीच्या कल्पना, वाईट संगत टाळा. चौथं, सर्व इंद्रिय आणि शरीर भगवानाच्या सेवेत लावा. आणि पाचवं काय, तर कृष्णाच्या आश्वासनावर विश्वास ठेवा. जन्म, पार्श्वभूमी काही असली तरी प्रत्येकाला संधी आहे. तर निष्कर्ष हाच की सर्व अडथळे दूर होणार आहेत. पशु पक्षी, स्त्रिया, वैश्य, शूद्र, पापी कुटुंबात जन्मलेले सर्व जर कृष्णाच्या शुद्ध भक्तांची शरण घेऊन सेवा करतील तर ते परिपूर्णता प्राप्त करतात. भक्ती हे प्रत्येक आत्म्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे. स्वतंत्रता माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं नाही, तर भक्ती ही आत्म्याची जन्मसिद्ध हक्क आहे. शरणागती, उत्तम संगत, निर्मळ हृदयाने सेवा केल्याने जीव अज्ञानावर मात करतो, अस्तित्वाच्या व्यर्थ संघर्षातून सुटतो आणि प्रभूच्या आनंदमय धामात शाश्वत सुख प्राप्त करतो. त्यामुळे शुद्ध भक्तांच्या आश्रयाने कृष्णाच्या चरणी संपूर्ण शरणागती हाच खरा यशाचं रहस्य आहे. हरे कृष्णा. श्रीमद्भागवतम की जय. श्रील प्रभुपाद की जय.